नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरांच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण समोर पाहू शकता, फार्मट्रॅक ॲटम 22 हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2020चे मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि 2023चे पासिंग आहे. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर 22 HP कॅटेगरीमध्ये येतो. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हे ट्रॅक्टर बरोबर पेरणी यंत्र, फोडणी यंत्र, काकर व सरी काढण्याचे अवजार व ट्रॅक्टर असा पूर्ण सेट येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. फोर व्हील ड्राईव्हमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. आपण पेरणी यंत्र पाहू शकता. भारत ॲग्रो या नामांकित कंपनीचे पेरणी यंत्र आहे. एकदम सुस्थितीमध्ये हे अवजार आहे. तुम्हाला ट्रॅक्टर दुसऱ्याही बाजून दाखवतो व हे पेरणी यंत्र हे दाखवतो. अवजाराला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. एकदम चालू कंडिशनमध्ये हे अवजार आहे. तरीही तुम्ही येथे भेट देऊन टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. फार्मट्रॅक ॲटम 22 फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. बाकीचे अवजार तुम्हाला मी स्क्रीनवर फोटो दाखवतो त्याचे.
हे अवजारं, पेरणी यंत्र व ट्रॅक्टर. तर फार्मट्रॅक ॲटम 22 हे मॉडेल 2020 2023चे आहे. 22 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर व पेरणी यंत्र, फोडणी यंत्र, काकर व सरी काढण्याचे अवजार असे या पूर्ण सटाची किंमत सांगितली आहे 4,40,000 रुपये. किंमत आहे 4,40,000 रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या पूर्ण सटाची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.